यंदाच्या आषाढी वारी काळात पंढरपुरात 20 ते 22 लाख भाविक येण्याची शक्यता असून प्रतिसाद प्रणालीनुसार काम करण्याच्या सूचना अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी दिल्या आहेत.
जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित गर्दी व्यवस्थापन आणि घटना प्रतिसाद प्रणालीबाबतच्या प्रशिक्षणात अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर या मार्गदर्शन करत होत्या. यावेळी जिल्हा AAPATTI VVYAVASTHAPAN अधिकारी शक्तिसागर ढोले, छत्तीसगड येथील इमर्जन्सी अधिकारी विशाल वासवानी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या सहाय्यक अधिकारी अर्चना बिश्नोई यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर म्हणाल्या की, यंदाच्या आषाढी वारी काळात पंढरपुरात 20 ते 22 लाख भाविक येण्याची शक्यता असून भाविकांच्या सुरक्षेसंदर्भात तसंच गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी केंद्र शासनानं 2015पासून घटना प्रतिसाद प्रणाली लागू केली आहे. सर्व अधिकाऱ्यांनी घटना प्रतिसाद प्रणालीनुसार काम करण्याची गरज आहे. त्या दृष्टीनं प्रशिक्षण घेऊन तयारीत राहा, अशा सूचना त्यांनी केल्या. प्रारंभी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांनी प्रशिक्षणाचा उद्देश सांगून आषाढी वारीमध्ये घटना प्रतिसाद प्रणालीचं महत्त्व विशद केलं.